मान्यवर, उपस्थित पाहुणे, शिक्षक वर्ग, प्रिय विद्यार्थी आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे यशवंतराव चव्हाण कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवात मी मनःपूर्वक स्वागत करते. आजचा हा कार्यक्रम म्हणजे उत्साह, प्रेरणा आणि एकतेचा सुंदर संगम आहे. चला तर, आनंदाने आणि उत्साहाने या सोहळ्याची सुरुवात करूया. आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीने आजचा हा कार्यक्रम अधिक उजळून निघाला आहे. कला, क्रीडा आणि संस्कृती ही कोणत्याही संस्थेची ओळख घडवणारी तीन महत्त्वाचे स्तंभ. विद्यार्थ्यांच्या मनातील उत्साह, कौशल्य आणि प्रतिभेला योग्य व्यासपीठ मिळालं की त्यांचं व्यक्तिमत्व अधिक उजळून निघतं.
25-26 या कार्यक्रमाचं उद्घाटन आज आपण तानाजी मालुसरे माध्यमिक व उच्च माध्यमिक या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये करत आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी आज उपस्थित जे लोक आहेत, त्यामधून आपण आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजक तथा या केंद्राच्या केंद्रप्रमुख सौ सुजाता काशीद मॅडम या आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान म्हणून ग्रहण करतील, अशी मी त्यांना विनंती करतो.
शिक्षक म्हणून आमच्यासाठी प्रत्येक मूल ही एक अद्भुत शक्यता असते. त्यांच्या मनात दडलेल्या कला, प्रतिभा, जिद्द आणि आत्मविश्वासाला योग्य दिशेने वळवणं हीच आमची खरी जबाबदारी. कला, क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धा हे आमच्यासाठी केवळ कार्यक्रम नाही, तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वातील लपलेलं सौंदर्य उलगडण्याचं एक अद्भुत व्यासपीठ आहे. आज या मंचावर आमचे विद्यार्थी कलेने सजलेले, क्रीडेतून घडलेले आणि संस्कृतीने समृद्ध झालेले अशा तेजाने चमकताना दिसतात, तेव्हा शिक्षक म्हणून आमचीही मेहनत सार्थक होते. प्रत्येक मुलाला मंचावर उभं राहून स्वतःला व्यक्त करता यावं, प्रत्येक कौशल्याला योग्य दाद मिळावी आणि प्रत्येक प्रयत्नाला प्रोत्साहन मिळावं, यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. चला तर, आमच्या विद्यार्थ्यांच्या या रंगतदार प्रवासाला सलाम करूया आणि कला, क्रीडा व संस्कृतीची ही सुंदर मेजवानी आनंदाने अनुभवूया.
मी खेळाडू म्हणून अशी शपथ घेतो की यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये मी सहभागी होत असून या स्पर्धेत होणाऱ्या सर्व क्रीडा प्रकारात मी हिरारीने भाग घेत आहे. या स्पर्धेत उत्साहाने सहभागी होऊन माझ्यातील उत्तम उत्तम गुण दाखवण्याचे कौशल्य मी या ठिकाणी दाखवित आहे. पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम मानून स्पर्धा निकोप व आनंदी वातावरणात पार पाडण्याची जबाबदारी घेत आहे. जय हिंद. एक साथ बैठकी भेट.
आपलं मेंदू, मन आणि मनाचा विकास होतो. 3H आपण जर म्हटलं तर त्यात वावगं होणार नाही. म्हणून शरीराला किती सबळ व्हायचं आहे हे आपल्याला या सगळ्या कामांसाठी उपयोगी होणार आहे. म्हणून खेळ हा त्यातला एक अविभाज्य घटक आहे. आज आपण सारखे मोबाईल, आपली कामं याच्यामध्ये इतके व्यस्त असतो की आपलं मातीशी जे नातं आहे ते आपण विसरून गेलो आहोत. सारखं मोबाईलवर आपण 1 तास, 2 तास कितीही वेळ म्हटलं तरी आपण बसून राहतो. पण जर मातीतले खेळ आपण आता कुस्ती असेल, लंगडी असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, इथे आपण फार उंच पदापर्यंत जाऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये आपला सगळा विकास होतो. मानसिक, भावनिक, शारीरिक आणि आपल्या स्वतःचं संतुलन, मनाचं संतुलन राखण्यासाठी खेळ खूप आवश्यक आहे. आणि आता तुम्ही छोट्या गटापासून जे सरांनी आता सांगितलं, केंद्र, बीट, तालुका आणि राज्य, जिल्हा इथपर्यंत तुम्हाला जायचंय, जिल्ह्यापर्यंत, नंतर राज्यापर्यंत आपल्या तालुक्याचं, आपल्या या पुणे जिल्ह्याचं सुद्धा नाव तुम्हाला पुढे न्यायचंय. यासाठी ज्या काही स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेतला असेल तिथे कोणाचा जय होऊ दे किंवा अपयश येऊ दे, अपयश आलं तरी सुद्धा घाबरायचं नाही. आज तुम्ही इथपर्यंत आला हे खूप आहे. प्रत्येकाला दोन शब्द बोलण्यासाठी आत्मविश्वास लागतो. कोणताही खेळ खेळण्यासाठी त्याला स्वतःचं बळ लागतं आणि ते बळ तुमच्यामध्ये आहे हे तुम्ही इथं येऊन सिद्ध केलेलं आहे. आता हे जे या ज्या स्पर्धा होणार याच्यात प्रत्येकाची हार जीत आहेच, कोणीतरी जिंकणार आहेच, त्याला पुन्हा पुन्हा संधी मिळणार आहे पुढे जाण्यासाठी. आणि जो कमी पडेल त्याने सुद्धा हार डगमगायचं नाही. माझ्यात काय कमी आहे त्या उणीवा आपण शोधून काढायच्या आहेत. आणि म्हणून आजच्या सध्याच्या युगामध्ये अत्यंत आवश्यक असणारी शारीरिक स्पर्धा या आपण आज घेणार आहोत. यामध्ये जिल्हा परिषदने सर्वांगीण विकास तुमचा घेतलेला आहे. इंडोर गेम्स आहेत, आउटडोअर गेम्स आहेत, म्हणजे खेळा ग्राउंडवरच्या पण आहेत आणि बुद्धिबळ असतील, चेस याच्यामध्ये आट्यापाट्या असतील किंवा अजून आपल्या संगीत भजन स्पर्धा असतील, प्रत्येक गुणांचा तुमचा विचार करून या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर सगळ्या मुलांना मी या स्पर्धेसाठी शुभेच्छा देते. तसंच आज आमच्या सगळे शिक्षक, शिवाय तानाजी मालुसरे महाविद्यालय याचे जे सर आहेत आणि त्यांनी आमच्यासाठी एक ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्यांना पण मी धन्यवाद देते. आमच्या पंचांना, आमच्या सर्व शाळेतल्या शिक्षकांना जे काही पुढे आपल्या आज दिवसभरात काम होणार आहे त्याच्यासाठी शुभेच्छा देते. तसेच आपल्या स्पर्धा वेळेत व्हाव्यात यासाठी मुलांनी आणि शिक्षकांनी वेळेचं बंधन पाळायचं आहे. आपल्या सलग स्पर्धा होतील. मुलं उपस्थित आणण्याची जबाबदारी प्रत्येक शिक्षकाची राहील. एखादी स्पर्धा इथं पुकारली तर आपल्या शाळेचा विद्यार्थी इथे पटकन यावा या दृष्टीने प्रत्येक जण तयारीनिशी आलेला आहात. तर आपल्याला पुन्हा एकदा या स्पर्धांसाठी शुभेच्छा देते आणि सगळ्या आलेल्या स्पर्धकांचं आपल्या केंद्राच्या वतीनं आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मायेची सावली ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे मॅडमने आपणास मार्गदर्शन केलं आहे.
महोत्सवाची सुरुवात झाली ती आपल्या परंपरेचं आणि उत्साहाचं प्रतीक असलेल्या लोकनृत्य स्पर्धेने. रंगीबेरंगी पोशाख, तालबद्ध पावले आणि समन्वयाची किमया पाहून प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. यानंतर सांस्कृतिक शाखेतील विविध स्पर्धा संपन्न झाल्या. गायन स्पर्धेत सुरेल आवाजाने मंच भारावून गेला. कविता स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कविता कल्पकता, भावविश्व आणि आत्मविश्वासाने भरलेल्या होत्या. भजन स्पर्धेत विद्यार्थ्यांनी भक्तिभावाने मनाला शांतता देणारी प्रस्तुती दिली. त्यानंतर झालेल्या लेझिम स्पर्धेत ताल, ऊर्जा आणि समन्वयाचा अप्रतिम संगम पाहायला मिळाला. सांस्कृतिक स्पर्धांच्या या रंगतदार मालिकेनंतर महोत्सवाची शान अधिक वाढवणाऱ्या क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली. टीम स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो, लंगडी यांसारख्या खेळांमध्ये विद्यार्थ्यांनी चपळाई, रणनीती आणि टीमवर्कची उत्कृष्ट उदाहरणं घातली. मैदानावर पहिले आगमन कबड्डीचे दमदार योद्धे. एक एक चढाई, एक एक पकड आणि प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट. हा खेळ फक्त ताकदीचा नाही, तर मनाची, श्वासांची आणि तयारीची लढत आहे.
घाबरते लय.
आता मैदान तापतंय, कारण येतोय खो खोचा वेगवान तडाखा. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक धाव विजयानं भरलेली. त्याच ऊर्जेने पुढे येते लंगडी. संतुलन, वेग आणि चपळाईचा अप्रतिम संगम. मुलं एक एक पाऊल टाकताना जणू विजयाची रेषाच पुढे नेत आहेत. आणि आता मैदानावर सुरू होत आहे सर्वांची उत्सुकता वाढवणारी धावण्याची स्पर्धा.
स्टार्टचा सिग्नल झाला आणि मुलं विजेच्या वेगाने पुढे झेपावली. प्रत्येक पाऊल ताकदीने जमिनीवर आदळतंय. प्रत्येक धावीतून त्यांची जिद्द चमकत आहे. ही फक्त शर्यत नाही, तर स्वतःशी केलेली स्पर्धा आहे. आता क्षण आहे उडण्याचा. लांब उडी, उंच उडी, हवा जिंकण्याचा प्रयत्न आणि जमिनीला सांगणारी घोषणा, आम्ही तयार आहोत अधिक उंच भरारीसाठी. प्रत्येक क्षण त्यांच्यातील शक्ती आणि तयारीची साक्ष देतो. क्रीडा म्हणजे फक्त खेळ नाही, तर जिद्द, शिस्त, टीमवर्क आणि आत्मविश्वासाचा सुंदर संगम आहे. आज पूर्ण दिवसभरात आपण पाहिले आपल्या मुलांची धाव, त्यांचा उत्साह, त्यांची मेहनत आणि प्रत्येक विजयामागचं त्यांचं अनमोल प्रयत्नशील मन. कबड्डीच्या मैदानात मुलांनी दाखवलेली दमदार पकड, खो खोमध्ये दिसलेली चपळाई, लंगडीतली संतुलनाची किमया आणि प्रत्येक धावीतून झळकणारी त्यांची जिद्द, हे क्षण केवळ स्पर्धेचे नव्हते, तर त्यांच्या आत्मविश्वासाला आकार देणारे क्षण होते. लांब उडी आणि उंच उडीत मुलांनी दाखवलेली उंच भरारी, या सर्व स्पर्धांमध्ये मुलांनी दिलेला सहभाग, त्यांचा स्पोर्ट्समनशिप, जिंकण्याचा आनंद आणि हार मानून पुन्हा उठण्याची तयारी, हे सगळं पाहताना मन अभिमानाने भरून येतं. थाळीफेकमध्ये ताकदीचा तडाखा, थेट अंतर जिंकून दाखवणारी शक्तीची नजर, अप्रतिम वेग, टायमिंग आणि हसतमुख स्पर्धा म्हणजे आट्यापाट्या. लहानग्या खेळाडूंच्या डोळ्यात जिंकण्याची जिद्द, पायात विजेचा वेग आणि मनात फक्त एकच ध्येय, समोरच्या खेळाडूला टॅप करायचं आणि स्वतः बचाव करून पुढची ओळ पार करायची. खेळाडू अतिशय नेमकेपणाने ओळीवरून ओळीवर पावले टाकत आहेत. समोरचा बचावपटू आपल्या जागेवर खंबीरपणे उभा आहे. नजरा भिडलेल्या, क्षणाक्षणाला रणनीती बदलत आहे. क्षणभर दिशाभूल करून खेळाडूने दुसऱ्या बाजूने चपळाईने ओळ पार केली. आट्यापाट्या हा फक्त खेळ नाही, हा वेग, समतोल, शरीर नियंत्रण आणि धाडसाची परीक्षा आहे. प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं, तरीही योग्य वेळी झेप घेतली तरच विजय मिळतो. शेवटी महोत्सवाचा सर्वात आनंददायी क्षण, बक्षीस वितरण सोहळा पार पडला. प्रत्येक विजयी विद्यार्थी मंचावर आनंदाने झळाळला, तर सहभागी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आत्मविश्वासाची चमक दिसून आली. शिक्षकांचे, प्रशिक्षकांचे आणि पालकांचे प्रोत्साहन या यशामागील मोठं कारण ठरलं.
अशा प्रकारे कला, क्रीडा आणि संस्कृतीचा हा सुंदर मेळ विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा अविस्मरणीय सोहळा ठरला. शेवटी या महोत्सवासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व शिक्षकांचे, आयोजन समितीचे, पालकांचे आणि सर्वात महत्त्वाचे आपल्या प्रतिभावान विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि आभार.